गोष्ट अकरावी. सर्वात नाजूक राणी कोणती? विक्रमादित्य घाईघाईत पुन्हा एकदा त्या शिशवीच्या वृक्षाजवळ गेला. तो वृक्ष पूर्णपणे सुकून गेला होता. त्यावर एकही पान नव्हते. त्याच्या कशाही वाढलेल्या ओसाड फांद्या त्या अंधारात भयानक दिसत होत्या. त्याच वृक्षाच्या एका फांदीवर वेताळ लटकत होता. वेताळाला खाली उतरवण्यासाठी विक्रमादित्य झाडावर चढून त्या फांदीजवळ गेला आणि तो त्या वेताळाला हात लावणार तोच वेताळ आपोआप त्या फांदीवरून जमिनीवर धाडकन पडला. त्या वेताळाची वेदनेने भरलेली किंचाळी संपूर्ण जंगलात घुमली. जंगलातील रातकिड्यांची किरकिर अचानक थांबली. सगळीकडे भयाण शांतता पसरली. राजा विक्रमादित्य पुन्हा झाडावरून खाली उतरला आणि त्या वेताळाजवळ गेला. त्यांनी जसा त्या प्रेताला उचलण्यासाठी हात पुढे नेला तसं ते प्रेत अचानक हवेत उडून पुन्हा झाडावर उलटे लटकले आणि एक तिरस्कारयुक्त हास्याचा आवाज जंगलात घुमला. विक्रमादित्य पुन्हा एकदा झाडावर चढला. जसे विक्रमादित्य प्रेताच्या जवळ गेला तसं ते प्रेत पुन्हा खाली कोसळले. विक्रमादित्य पुन्हा खाली उतरला तसे ते प्रेत पुन्हा झाडावर लटकले. हे असेच चालू राहील हे विक्रमादित्यला समजले. शेवटी विक्रमादित्यने एक शक्कल लढवली. वेताळाला पकडण्यासाठी तो झाडावर चढला. वेताळ लटकलेल्या फांदीजवळ गेला. त्याला माहीत होते की वेताळ आता खाली कोसळणार म्हणून, आणि झाले तसेच. जसा तो वेताळ खाली कोसळला तशी विक्रमादित्यने त्या फांदीवरून खाली उडी मारली आणि हवेतच वेताळाला हाताने घट्ट धरून घेतले. जेव्हा ते दोघं जमिनीवर आदळले तेव्हा विक्रमादित्यच्या भक्कम मिठीत वेताळ होता. राजा विक्रमादित्यने त्या वेताळाला खांद्यावर टाकले आणि स्मशानाच्या दिशेने चालू लागला. खांद्यावर वेताळाच्या थंडगार स्पर्शाने शहारे आणणारी एक थंडगार शिरशिरी विक्रमादित्यच्या शरीरातून दौडत गेली. पण राजा विक्रमादित्य वेताळाला खांद्यावर टाकून तसेच चालत राहिला. काही पावलं चालल्यावर अचानक वेताळ बोलायला लागला. हम्म, राजा विक्रम, त्या तांत्रिकाच्या सांगण्यावरून खरंच तू खूप कष्ट करतोयस. त्याने तुला त्याच्या शब्दात अडकवलं आणि तू अडकलास देखील.
तू घेत असलेल्या या परिश्रमाबद्दल मला फार वाईट वाटतंय विक्रम. मला वाटतं तुला आणखी एक गोष्ट सांगून मी तुझे हे श्रम दूर करू शकतो. तेवढाच तुला विरंगुळा, आ? नाहीतरी तुला खूप लांब जायचंय मला घेऊन आणि मी असा ओझ्यासारखा तुझ्या खांद्यावर पडून राहू का? नाही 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 नाही, मला काही हे पटत नाही विक्रम, म्हणून मी गोष्ट सांगतोच. तुला विरंगुळा देण्याचे काम तरी करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव विक्रम, मी गोष्ट सांगत असताना मध्ये एकही शब्द बोलायचा नाही. जर बोललास तर मी पुन्हा माझ्या झाडावर निघून जाईन. हम्म. यावर विक्रमादित्यने मंद हसत फक्त होकारार्थी मान हलवली आणि वेताळाने मोठ्या आनंदाने आणखी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. पुरातन काळी उज्जैनमध्ये एक राजा होता. त्याचं नाव धर्मध्वज होतं. त्या राजाला तीन राण्या होत्या. त्या तिघीही एकाहून एक सुंदर होत्या. राजा धर्मध्वजला त्या तीनही आवडायच्या. त्याची कोणती अशी एक प्रिय राणी नव्हती. तिघांवरही त्याचे सारखेच प्रेम होते. त्याने कधीच त्या तीन राण्यांमध्ये भेदभाव केला नाही. त्यापैकी पहिल्या राणीचं नाव होतं इंद्रलेखा, दुसऱ्या राणीचं नाव होतं तारावली आणि तिसऱ्या राणीचं नाव होतं मृगांकवती. राजा धर्मध्वज या तिन्ही राण्यांबरोबर खूप सुखाने राज्य करत होता. एकदा वसंत ऋतूमध्ये राजाला त्याच्या उद्यानात जाण्याची तीव्र इच्छा झाली, कारण बाहेर वातावरणच तितके सुंदर झाले होते. संध्याकाळच्या वेळेस राजा त्याच्या तीनही राण्यांबरोबर त्याच्या राजमहालाच्या उद्यानात गेला. ते उद्यान राजमहालाला अगदी खेटूनच होते. त्या उद्यानात अनेक रंगी बेरंगी फुलं होती, वेली होत्या, लहान लहान सुंदर झुडपं होती. फुलांचा मंद गोड सुगंध सर्व उद्यानात पसरला होता. अशा मनमोहक वातावरणात राजा त्याच्या राण्यांबरोबर मदिरा पिऊ लागला. <laughs> स्वामी, हे घ्या. एका राणीने राजाला मदिरेचा एक प्याला भरून दिला. असा? मला असा प्याला नको, राजा लटक्या रागाने म्हणाला. <laughs> मग कसा हवा आहे? राणीच्या या प्रश्नावर राजाने तिच्या हातातून मदिरेचा प्याला घेतला आणि तिच्या ओठाला लावला.
तुझ्या श्वासाने सुगंधित झालेला मदिरेचा प्याला मला हवा आहे. राजाने पुन्हा एकदा तिच्या ओठाला प्याला लावला. तिने त्यातून एक दोन घोट घेतले. मग राजा त्या प्याल्यातून मदिरा प्यायला. दुसऱ्या राणीनेही तसेच केले. तेव्हा राजा तिला म्हणाला, या मदिरेपेक्षा तुझ्या ओठाचा रंग जास्त लाल आहे आणि तुझे ओठ या मदिरेपेक्षाही रसाळ आहेत. हे ऐकून ती राणी लाजून चूर झाली. तिचे कानशील लाल आणि गरम झाले. राजा राण्यांबरोबर असंच गोड गोड बोलत, मस्ती करत मजेत वेळ घालवू लागला. तो राणी इंद्रलेखाला जवळ घेऊ लागला. तशी राणी इंद्रलेखा त्याच्या शेजारून उठली आणि त्याच्यापासून लाजून लांब जाऊ लागली. जेव्हा राणी इंद्रलेखा त्याच्यापासून लांब पळू लागली तेव्हा राजाने गमतीने तिची वेणी हळूच ओढली. त्यामुळे तिच्या केसांमध्ये माळलेले कमळाचे फूल तिच्या मांडीवर पडले. त्यामुळे राणी पळता पळता खाली कोसळली. ते कमळाचे फूल राणी इंद्रलेखाच्या मांडीवर पडल्यामुळे तिला दुखापत झाली होती. त्या होणाऱ्या वेदनेने ती जागीच बेशुद्ध पडली. तिला अचानक बेशुद्ध पडलेलं बघून राजा घाबरला. काय झाले त्याला काहीच समजले नाही. त्याने लगेच त्याच्या दासीला थोडं पाणी आणायला सांगितलं. दासीने पाणी आणून राणीच्या चेहऱ्यावर शिंपडले. तशी राणी शुद्धीवर आली. तू ठीक आहेस ना? राणी इंद्रलेखा शुद्धीवर आल्यावर राजाने काळजीने तिला विचारले. आता ठीक आहे. त्या कमळाच्या फुलाने माझ्या मांडीवर कदाचित घाव झालाय. आह, मला नीट चालताही येत नाहीये. अ, अ. तिने उठून चालण्याचा प्रयत्न केला, पण ती पुन्हा खाली कोसळली. तू फार कष्ट घेऊ नकोस, थांब, मी काहीतरी करतो, असं म्हणत राजाने दोनदा टाळ्या वाजवल्या. दोन चार दास्या पळतच तिथे आल्या. त्यांनी राणीला अलगद उचलले आणि तिच्या शयनकक्षात घेऊन गेले. राजाने त्वरित राजवैद्याला बोलावून घेतले आणि त्यांनी लगेच राणीवर उपचार करायला सुरुवात केली. त्या रात्री इंद्रलेखा तिच्या कक्षात आराम करत होती. तिच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. त्या रात्री राजा त्याची दुसरी राणी तारावलीला घेऊन तिच्याबरोबर चंद्रप्रासाद नावाच्या महालात गेला. तिथे काही वेळ त्यांनी चांगला वेळ व्यतीत केला, गप्पा गोष्टी केल्या. ते एका मोठ्या खिडकी शेजारी बसले होते. खिडकीतून चांगला थंडगार वारा आत येत होता. चंद्राचा शीतल प्रकाश देखील आत येत होता. अशा सुंदर वातावरणात राणी तारावली राजाच्या मांडीवर डोकं टेकवून झोपली.
पण ती झोपेत असताना तिचे कपडे अस्ताव्यस्त झाले. तिच्या अंगावरून तिचे कपडे सरकले. तिचे बरेचसे शरीर उघडे पडले. तिची नितळ कोमल त्वचा उघडी पडली. तिच्या उघड्या शरीरावर चंद्राची काही किरणं पडली. तिच्या शरीरावर जसा चंद्राचा प्रकाश पडला तशी ती झोपेतून जागी झाली आणि अचानक वेदनेने रडायला लागली. ती उठून बसली आणि तिच्या सर्व शरीरावरून हात फिरवायला लागली. तिचे शरीर चोळू लागली आणि राजाला दुःखी स्वरात म्हणाली, आ, आ, माझं अंग, आ, माझी त्वचा जळाली, आ, आग होते, आग होते, आ. ती वेदनेने ओरडायला लागली, स्वामी, स्वामी, माझ्या उघड्या शरीरावर चंद्रप्रकाश पडल्याने माझी अशी अवस्था झाली. माझी माझी त्वचा जळाली. आ. राजाने तिला चंद्राच्या प्रकाशातून बाजूला नेले आणि त्वरित राजवैद्याला बोलावणे धाडले. राजवैद्याने जेव्हा तपासणी केली तेव्हा त्यांना आढळले की राणी तारावलीच्या शरीरावर फोड आले होते. राजवैद्याने लगेच काही दास्यांना बोलवले आणि त्यांना सांगितले, जाऊन शक्य होतील तेवढी कमळाची पानं घेऊन या आणि त्या पानांना आधी ओले करून घ्या आणि राणीच्या पलंगावर अंथरून द्या. राजवैद्याच्या सांगण्याप्रमाणे दासींनी कमळांच्या पानाचा एक मऊ बिछाना तयार केला आणि त्यावर पाणी शिंपडून राणीला झोपवले. राजवैद्याने तोपर्यंत चंदनाचा लेप बनवून ठेवला होता. तो चंदनाचा लेप राणी तारावलीच्या शरीरावर लावण्यात आला, ज्यामुळे तिला जरा आराम मिळाला. तिच्या त्वचेवर चंदनाच्या लेपाने होणारा दाह कमी केला. या सर्व गडबड गोंधळामुळे तिसरी राणी मृगांकवती झोपेतून उठली. तिची झोपमोड झाली. काय झाले? कशाचा इतका गडबड गोंधळ चालू आहे? असं म्हणत ती तिच्या कक्षाच्या बाहेर पडली आणि तिने कानोसा घेतला तर हा सर्व गडबड गोंधळाचा आवाज राणी तारावलीच्या कक्षातून येत होता. तिथे नेमके काय चालू आहे हे बघण्यासाठी ती त्या कक्षाच्या दिशेने चालू लागली. ती फक्त काही पावलंच चालली असेल तेव्हा तिला दुरून कसला तरी आवाज आला. दूरच्या घरात कोणीतरी मुसळीच्या सहाय्याने धान्य कुटत होतं. त्या धान्य कुटण्याचा आवाज राणी मृगांकवतीच्या कानावर पडला. त्या मुसळीच्या धाड धाड आवाजाने राणी मृगांकवती वेदनेने अचानक ओरडायला लागली, रडायला लागली आणि ती तिथे जमिनीवर कोसळली. राजाने आणि इतर दासींनी तिचा आवाज ऐकला तसे ते धावतच तिच्याजवळ पोहोचले. दासींनी जेव्हा तिचे परीक्षण केले तेव्हा तिच्या तळहातावर काळे निळे आणि खोल डाग पडलेले होते. तिथे जखमही झाली होती.
हे काय झाले आणि कसे काय झाले? तिच्या शेजारी बसत राजाने विचारले. स्वामी, मुसळीच्या आवाजाने माझ्या हातावर हे निशाण पडले. मी कसला गडबड गोंधळ चालू आहे हे बघण्यासाठी आले होते आणि मला अचानक मुसळीने धान्य कुटण्याचा आवाज आला. त्या आवाजाने माझी ही अवस्था झाली. माझ्या हातावर त्या मुसळीचे डाग पडले, मुसळीचे व्रण उठले. त्याच्या फक्त विचाराने, मुसळ या शब्दाने हे सर्व झाले. तिच्या डोळ्यात जमा झालेले अश्रू पुसत ती म्हणाली आणि तिने तिचे दोन्ही हात राजासमोर धरले. तिच्या तळहातावर पडलेले घाव दाखवले. तेव्हा राजाने तिच्यावरही त्वरित उपचार करायची आज्ञा दिली. पण राजा विचारात पडला. माझ्या एका राणीच्या मांडीवर साधे कमळाचे फूल पडल्याने व्रण पडलं. दुसऱ्या राणीच्या शरीरावर चंद्राचा शीतल प्रकाश पडला आणि तिची त्वचा जळू लागली. तिच्या शरीराची आग होऊ लागली आणि चक्क तिच्या शरीरावर फोड आले. तिसऱ्या राणीने फक्त मुसळेचा आवाज ऐकला आणि तिच्या तळहातावर त्याचे व्रण उठले. माझ्या तीनही राण्यांना हा नाजूकपणाचा दोष आहे, हा दैवयोगच असावा. त्या रात्री राजाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. त्याची सगळी रात्र त्याच्या राणींच्या चिंतनात गेली. दुसऱ्या दिवशी त्याने लगेच त्याच्या राज्यातल्या सर्व वैद्यांना आणि शल्यचिकित्सा माहीत असलेल्या सर्व वैद्यांना बोलावले आणि सर्वांना त्याच्या तीनही प्रिय राणींचा इलाज करायला सांगितला. आणि लवकरच त्या सर्वांनी सर्व राण्यांवर उपचार करून त्यांना लवकर बरे केले आणि राजाने सुटकेचा श्वास सोडला. एवढी गोष्ट सांगून वेताळ थांबला आणि शेवटी त्याने राजा विक्रमादित्यला विचारले, हम्म, राजा विक्रम, आता तू मला सांग की या तीन राण्यांपैकी सर्वात नाजूक कोण आहे? पहिली राणी इंद्रलेखा, दुसरी राणी तारावली का तिसरी राणी मृगांकवती? माझ्या प्रश्नाचं उत्तर तुला माहीत असूनही जर तू दिलं नाहीस तर तुला माझा शाप लागेल. तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल, बोल विक्रम, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे विक्रम, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. वेताळा, त्या तिघांपैकी सर्वात जास्त नाजूक होती ती राणी मृगांकवती, जिने मुसळाला हात देखील लावला नाही, त्याला बघितले देखील नाही, तरीसुद्धा त्याच्या आवाजाने तिच्या तळहातावर डाग पडले. पहिल्या राणीच्या मांडीवर तर कमळाचे फूल पडले होते. दुसऱ्या राणीच्या शरीराला चंद्रप्रकाशाचा स्पर्श झाला होता, पण तिसऱ्या राणीबाबत तसे काही झाले नाही. तिने फक्त आवाज ऐकला आणि परिणाम तिच्या तळहातावर लगेच दिसला.
त्यामुळे बाकीच्या दोन राण्या तिची बरोबरी नाही करू शकत. त्यामुळे तिसरीच राणी जास्त नाजूक होती. राजा विक्रमादित्यने पुन्हा एकदा वेताळाला बरोबर उत्तर दिले. आ, नेहमीप्रमाणे बरोबर उत्तर दिलंस विक्रम, पण उत्तर देण्यासाठी तू तुझं मौन तोडलंस, मी घातलेली अट मोडलीस, त्यामुळे मी पुन्हा माझ्या झाडावर लटकायला चाललो. <laughs> असं म्हणत तो राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून उतरला आणि पुन्हा हवेत उडत गायब झाला. तो कुठे गेला होता हे राजा विक्रमादित्यला माहीत होते, म्हणून तो पुन्हा एकदा वेताळाला पकडण्यासाठी त्या भयान अंधारात शिशव झाडाच्या दिशेने निघाला.